तुम्ही पावसासंदर्भात महत्त्वाची एक अपडेट पाहताय. वर्षाच्या शेवटी अवकाळीची बॅटिंग. या तारखेपासून राज्यात पाऊस आणि गारपीट. कसं राहणार डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यातील हवामान? नुकत्याच काही दिवसांपूर्वी बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाला होता आणि त्यामुळे चक्रीवादळाची निर्मिती झाली होती. फेंगल चक्रीवादळाचा प्रभाव आपल्या महाराष्ट्रात देखील पाहायला मिळाला होता. या चक्रीवादळामुळे राज्यातील अनेक भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. दरम्यान आता पुन्हा एकदा राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बंगालच्या उपसागरात पुन्हा एकदा कमी दाबाचा पट्टा तयार झाला असून याच कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात पावसाची हजेरी पाहायला मिळू शकते असा अंदाज समोर येतोय. भारतीय हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार राज्यातील मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा विभागात पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे फक्त अवकाळी पाऊसच नाही तर गारपीटही होणार असा अंदाज आहे. महाराष्ट्रात सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबरला अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून सत्तावीस तारखेला राज्यातील काही भागांमध्ये गारपीट होणार असाही अंदाज समोर आलाय. दरम्यान आता आपण राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये भारतीय हवामान खात्यानं पावसाची शक्यता वर्तवली आहे या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. सव्वीस डिसेंबर रोजी राज्यातील उत्तर महाराष्ट्रात अवकाळी पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात विभागातील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात पावसाचा अंदाज देण्यात आला असून या संबंधित जिल्ह्यांसाठी भारतीय हवामान खात्यानं येलो अलर्ट देखील जारी करण्यात आलाय. सत्तावीस डिसेंबर रोजी राज्यातील उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता आहे. नाशिक, पुणे, नगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम या चौदा जिल्ह्यांमध्ये सत्तावीस तारखेला पावसाची शक्यता आहे. महत्त्वाचं म्हणजे या जिल्ह्यांमधील काही भागात गारपीट सुद्धा होईल असा अंदाज I am डीनं दिलेला आहे. त्यामुळे या संबंधित जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी असं आवाहन यावेळी जाणकारांनी केलंय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.